लेहरों से डरकर नौका पार नहीं होती, कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती, असं म्हणतात ते उगाच नाही. तमिळनाडूमधल्या चेट्टीकुलम या छोट्याशा गावात राहणारा शिवमुरुगन रात्रीच्या आपल्या बोटमधून समुद्राच्या मधोमध पडला आणि हरवला. 26 तास पोहला आणि अखेर वाचला. त्या रात्री कन्याकुमारीच्या समुद्रात लाटांनी अक्षरशः थैमान घातलेलं होतं. या लाटा एवढ्या उंच होत्या की जणू त्या माणसाला गिळून टाकतील. पण त्या काळोखात एकटा माणूस समुद्राशी लढत होता. थंड पाणी आणि प्रत्येक मिनिटाला मृत्यू जवळ करत होता. पण शिवमुरुगन थांबला नाही. 26 तास पोहला आणि त्यानं समुद्राला हरवलं. जाणून घेऊयात शिवमुरुगन आणि त्याची ही सर्व्हायव्हल स्टोरी. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्ही पाहताय Vishaych Bhari. मंडळी, 35 वर्षांचे शिवमुरुगन तमिळनाडूमधील तिरुनेलवेली जिल्ह्यातील कुडुनकुलम जवळच्या चेट्टीकुलम या किनारपट्टीच्या गावात राहतात. रात्री 2 वाजता शिवमुरुगन, त्याचा भाऊ आणि त्याचे काही साथीदार चेट्टीकुलम मधून चिन्नामुत्तमला मासेमारीसाठी जायला निघालेले होते. दुपारी 4:30च्या सुमारास ते सगळे चिन्नामुत्तम इथं पोहोचले आणि त्यांनी मासेमारीसाठी बोटीतून समुद्राकडे जाळं लावलेल्या ठिकाणी जाऊन मासेमारी करायला सुरुवात केली आणि पुन्हा जाळं लावून ते 6 वाजता संध्याकाळी घराकडे जायला निघाले. पुढे रात्री 8 वाजता शिवमुरुगन लघवी करण्यासाठी बोटीच्या एका बाजूला गेले, पण अचानक एक मोठी लाट बोटीवर येऊन आदळली आणि बोट अचानक हालायला लागली. तेवढ्यात शिवमुरुगम यांचा बॅलन्स बिघडल्यामुळे ते समुद्रात पडले. बोटीचा पाठलाग करण्यासाठी ते पोहू लागले, मोठमोठ्याने ओरडू लागले, पण बोटीच्या इंजिनाच्या आवाजामुळे शिवमुरुगनचा आवाज बोटीवरच्या कुणालाच ऐकू गेला नाही. 10-15 मिनिटं होत आली तरी कोणालाही अंदाज लागला नाही की शिवमुरुगन पाण्यात पडलाय. नंतर काय वेळानं त्याचा भाऊ बाहेर येऊन आसपास बघायला लागला, पण त्याला शिवमुरुगन कुठेच दिसला नाही. म्हणून मग आरडाओरडा करून तो त्याच्या बाकीच्या साथीदारांना बोलावून घेतो. ते सगळे शिवमुरुगनला शोधू लागतात. जीपीएसचा वापर करून शिवमुरुगनचा शोध लावायचा खूप प्रयत्न होतो, पण त्यानंतर तो सापडत नसल्यामुळे त्याचा भाऊ आणि काही साथीदार बोट मागे वळून समुद्रात शोधू लागतात. पण लाटा एवढ्या प्रचंड वेगानं बोटीवर येऊन आदळत होत्या की शिवमुरुगनला शोधणं त्या रात्री शक्य होत नव्हतं. तो हात वर करून मला वाचवा वाचवा मोठ्या मोठ्यानं ओरडत होता, पण लाटांच्या वादळापुढं आणि बोटीच्या आवाजामुळं हे त्याचा आवाज पोचत नव्हता. एवढा मोठा समुद्र आणि त्यात रात्रीची वेळ, त्यामुळे शिवमुरुगन यांना काहीच दिसत नव्हतं आणि त्यात डिझेल सुद्धा कामापुरतंच असल्यामुळे त्यांची टीम तिथपर्यंत पोहोचू शकत नव्हती. म्हणून मग त्यांनी बोट पुन्हा किनाऱ्याकडे जाण्यासाठी वळवली. मग नंतर शिवमुरुगनचा शोध घेण्यासाठी त्याचे साथीदार आणखी काही बोटी सोबत घेऊन आले. तेवढ्यात शिवमुरुगनला बोटींवरच्या काही लाईटी दिसल्या, म्हणून मग तो पुन्हा ओरडला, त्यानं हात हलवले, पण म्हणतात ना, कधी कधी वेळेपुढं नशिबालाही माघार घ्यावी लागते. असंच त्या शिवमुरुगनच्याही बाबतीत घडत होतं. पण त्यानं हार मानली नाही. तो कंटिन्यू पोहत राहिला. समुद्राच्या लाटा सतत त्याच्या चेहऱ्यावर आदळत होत्या. खारं पाणी तोंडात जात होतं, त्वचा सोलली जात होती. एकीकडे त्याच्या तोंडात, डोळ्यात समुद्राचं पाणी जात होतं, तर दुसरीकडे जीव वाचवण्यासाठी त्याची धडपड सुरूच होती. त्यानंतर पोहता पोहता तो समुद्राच्या मध्यभागी गेला. त्यामुळे जेलीफिश म्हणजेच समुद्रातील माशांनी सुद्धा त्याच्या शरीराचा चावा घ्यायला सुरुवात केली. एवढ्या सगळ्या परिस्थितीला सामोरं जात असतानाच रात्रीचा दिवस उजडला, पण त्याचा संघर्ष काही थांबला नाही. दुसरा दिवस उजाडला तरी पण शिवमुरुगन हातपाय हलवत राहिला. खूप वेळ निघून गेला. आता त्याचं शरीर थकलेलं होतं. काही वेळा तो बुडू लागला की पुन्हा पोहत पाण्यावर यायचा. 21 सप्टेंबरच्या दुसऱ्या दिवशी सकाळी सूर्य पाहिल्यावर त्याच्या मनात पुन्हा एकदा आशा निर्माण झाली की आपण कसं बसं तरी पोहत किनारा गाठूच. मग त्यानं किनाऱ्याकडे परतण्यासाठी पोहायला सुरुवात केली. मात्र समुद्राच्या लाटांचा त्याला एवढा त्रास होत होता की तो कोणत्याही दिशेनं जरी पोहू लागला तरी समुद्राच्या लाटा आणि वारा त्याला दुसऱ्या दिशेला ढकलत होत्या. लाटांच्या धक्क्यामुळे शिवमुरुगन दूर ढकलला जायचा. त्यामुळे मग त्यानं वजन कमी करण्यासाठी टी शर्ट काढून पोहायला सुरुवात केली आणि समुद्राच्या पाण्यात सहजपणे तरंगू लागला. शिवमुरुगनला वाटत होतं की मी किती पोहलो तरी मी एकाच जागी अडकून राहणार, कारण थंडीमुळे आता त्याचे पाय सुन्न झाले होते. इकडं दिवस मावळून अंधार पडू लागला होता. तेवढ्यात त्याला एक प्रकाश दिसला. त्याला वाटलं ही बोटीची हेडलाईट आहे, म्हणून तो हात हवेत करून पुन्हा ओरडू लागला. त्या बोटवाल्यानं सुद्धा शिवमुरुगनकडे पाहिलं आणि त्याच्या दिशेनं बोट वळवली. बोटवाल्यानं शिवमुरुगनला त्या बोटमध्ये सुखरूप घेतलं आणि त्याला वाचवलं. किनाऱ्यावर शिवमुरुगनला चहा आणि बिस्किट दिल्यावर तिथल्या स्थानिक रुग्णालयात नेऊन त्याच्यावर उपचार करण्यात आले. पण या सगळ्या घटनेनंतर शिवमुरुगन म्हणाला, दक्षिण समुद्रात हरवलेला सहसा कोणी वाचत नाही असं म्हणतात का, याची मला काल जाणीव झाली. माझ्याकडून वेदना सहन होत नव्हती, तरी पण मी सलग 26 तास पोहलो. पण शरीरानं अखेर अखेर साथ सोडायला सुरुवात केली. त्यामुळे मला स्वतःला संपवण्याची इच्छा व्हायला लागली. तोपर्यंत गावातल्या लोकांना सुद्धा असंच वाटत होतं की मी जिवंत नसेन. पाण्यात बुडत असताना मला श्वास घेता येत नव्हता, पण मी पाण्याच्या वर येत राहिलो. मी भरपूर समुद्राचं पाणी प्यायलो. मला वाटू लागलं होतं की मी नक्कीच बुडणार. मात्र त्याच वेळी मला दूरवर एक प्रकाश दिसला. आजूबाजूला सगळीकडे अंधार होता. मी समुद्राच्या मध्यभागी तरंगत होतो. त्यावेळी माझ्या मनात विचार येत होता की मी कसं तरी किनाऱ्यावर पोहोचलं पाहिजे. जर मी इथं मेलो तर माझ्या कुटुंबाचं काय होईल याची मला चिंता वाटत होती. पण जर जिद्द असेल तर माणूस समुद्रातही वाट काढू शकतो, हे आपल्याला शिवमुरुगनच्या या सर्व्हायव्हल स्टोरीमधून समजतं. प्रयत्नार्थी परमेश्वर म्हणतात ते उगाच नाही. प्रयत्नांसोबतच आशा आणि संयम असेल तर माणूस पुन्हा नव्यानं जगायला शिकतो. याबद्दल मंगेश पाडगावकर चांगलं सांगतात. ते म्हणतात, आयुष्य पुस्तकासारखं असतं.
पहिलं पान जन्म, शेवटचं पान मृत्यू असतो. मधली पानं आपणच आयुष्यात येणाऱ्या वादळाशी लढून भरायची असतात. बाकी लाटांशी झुंज देणाऱ्या Shivmurugan यांना सलाम. समुद्राशी लढणाऱ्या या Shivmurugan यांची गोष्ट तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. सोबतच आपल्या Vishaych Bhariच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.